नाशिकमध्ये धुळवड निमीत्त दाजीबा वीराची मिरवणूक, 300 वर्षाची परंपरा. होळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच धुळवडच्या दिवशी सर्वत्र रंगांची उधळण केली जाते. मात्र नाशिकमध्ये या धुळवडीच्या दिवशी वीरांची मिरवणूक काढण्याची परंपरा आहे. गेल्या शेकडो वर्षांची ही परंपरा असून आज देखील नाशकात दाजीबा वीराची मिरवणूक काढण्यात आली असून डोक्यावर बाशिंग बांधून वाजत गाजत मिरवणूक निघाली आहे. पारंपरिक वाद्याच्या गजरात दाजीबा वीर नाचत असून या मिरवणुकीत शेकडो नागरिक सहभागी होते. 300 वर्षांपासून ही परंपरा नाशकात कायम आहे. नवसाला पावणारा देव असा नागरिकांची भावना आहे.
Jobs, jobs, jobs. Ambad नाशिकमधील प्रख्यात प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत टेलिमार्केटिंग एक्झिक्युटिव्हसाठी जागा. फिमेल दोन जागा. अनुभव 1 ते 3 वर्ष. चांगले कम्युनिकेशन स्किल्स, भाषा ज्ञान मराठी, हिंदी, इंग्लिश, कॉम्प्युटर व इंटरनेट वापरायचे ज्ञान आवश्यक. पेमेंट 15,000 ते 30,000, क्षमता व अनुभवानुसार. तुमचा बायोडेटा, CV या नंबरवर पाठवा: 9011710011, 9011710011.